नमस्कार, मी सीमा पाटील, सुगरण सीमा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत नारळी भात. नारळी पौर्णिमेला आपण नारळाचे विविध पदार्थ करतो, त्यात नारळी भात प्रामुख्याने असतो. पण आम्ही अलिबागचे असल्यामुळे आमच्याकडे नारळी भात वरचेवर होत असतो. त्याला दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे तो घरामध्ये असलेल्या साहित्यातूनच होतो आणि दुसरा तो अत्यंत झटपट होतो. चला तर मग आज आपण सोपा आणि चवदार नारळी भात करूया. सुरुवात करूया. नारळी भात करण्यासाठी मी हे साहित्य घेतलेलं आहे. हे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि ते 15 मिनिटं पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते, ते आता मी उपसून घेतलेले आहेत. नारळी भात करण्यासाठी तुमच्या घरामध्ये असलेला कोणताही तांदूळ तुम्ही वापरू शकता. हा खडा मसाला घेतलाय, बदामाचे काप आहेत, बेदाणे आहेत, वेलचीची पूड आहे, काजूचे काप आहेत, तूप, हे पाऊण वाटी मी ओला खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि पाऊण वाटी गूळ घेतलाय आणि हे मीठ आहे. मी मध्यम गॅसवरती हे एक पॅन ठेवलेलं आहे आणि हे पॅन तापलं की मग आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तूप घालणार आहोत. पॅन तापले, 2 चमचे तूप घालूया. तूप चांगलं पसरून घेऊया आधी आणि आता त्याच्यामध्ये खडा मसाला घालूया. त्याच्यामध्ये मी 3 वेलच्या घेतल्यात, 3 लवंगा घेतल्यात आणि 3-4 मी मिरी घेतली. खडा मसाला जरा तुपामध्ये घोळून घेऊया, म्हणजे त्याचा वास तुपाला लागेल. आज मी तुम्हाला आमची सोपी पद्धत दाखवणार आहे. झटपट नारळी भात तयार होतो. आणि आता त्याच्यामध्ये थोडंसं मी मीठ घालते आहे. गोडाच्या पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याचा स्वाद आणखीन वाढतो, म्हणून मीठ घालायचंय. खडा मसाला तापला की उडतो, म्हणून जरा काळजीपूर्वकच करायचं. हा भिजवलेला तांदूळ घालूया फोडणीमध्ये. आणि आता हा तांदूळ आपण छान तुपावरती परतून घेणार आहोत.
म्हणजे तांदळाला आपल्या तूप आणि खडा मसाल्याचा सुवास लागेल. मध्यम आचेवरती आपण छान असं परतून घ्यायचंय, गॅस नाही वाढवायचा. 2-3 मिनिटं तुपावरती आपण तांदूळ परतून घेतलेले आहेत. आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया. तर ते पाणी कसं घालायचं, तर मी पाऊण वाटी तांदूळ घेतलेत म्हणून मी त्याच वाटीने 2.5 वाटी पाणी घेतलेले आहे. ते पाणी आपण ह्याच्यामध्ये घालूया. मी साधं पाणी घातले, उकळलेलं किंवा गरम असं काही घातलेलं नाही, नॉर्मल आपलं पाणी, प्यायचं पाणी घातलेलं आहे. आणि आता एक 3-4 मिनिटं आपण झाकून छानपैकी वाफ घेऊया या तांदळाला. एक 4-5 मिनिटं झाले, झाकण काढूया. आता आपला भात 90% जवळजवळ झालेला आहे, चांगला फुलला आहे भात आपला. आता आपण गॅस घालवायचा आणि हा भात आहे ना तो आपण एका ताटलीमध्ये काढून घेऊया आणि तो थंड करत ठेवूया. 80 ते 90% आपला भात शिजलेला आहे आणि आता आपण त्याच्यामध्ये गूळ आणि खोबरं घालणार आहे ना, त्याच्याबरोबर उरलेली शिजण्याची क्रिया होणार आहे. हा आपण थंड करत ठेवूया, थोडा पसरून ठेवूया म्हणजे लवकर होईल थंड. मी पुन्हा गॅस चालू केलेला आहे आणि त्याच पॅनमध्ये आपण पुन्हा 2 चमचे तूप घालणार आहोत. काजूचे काप घेतलेले आहेत ना हे, ते आपण शालो फ्राय करून घेणार आहोत. गॅस मध्यम ठेवायचा, नाही तर आपले काजू करपतील. सोनेरी सोनेरी रंग आलेला आहे आपल्या काजूला, काढून या. आता त्याच्यामध्ये आपण बदामाचे काप टाकूया.
बदामाचे काप पण आपण सोनेरी रंगावरती करून घेणार आहोत. बदामाचे काप सोनेरी झाले आहेत, काढून या. पुन्हा साधारण अर्धा चमचा तूप घालूया त्याच्यामध्ये. आणि आपण हा गूळ घेतलेला आहे तो या तुपामध्ये विरघळून घेऊया. आणि थोडासा आपला गूळ आता विरघळलेला आहे. आता आपण हे ओलं खोबरं घालूया. आपल्याला गुळाचा पाक वगैरे करायचा नाही, फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. गूळ आपला छान आता विरघळून झालेला आहे. आता आपला थंड झालेला भात आहे ना, तो या गूळ आणि खोबऱ्यामध्ये घालायचा आहे. आणि आता हलक्या हाताने आपला हा भात गूळ आणि खोबऱ्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आपण जर जोराजोरात हा भात हलवला ना तर तो त्याची शीतं मोडतील, म्हणून आपण हलक्या हाताने ढवळायचे हे. पूर्ण भात सगळा त्या गूळ आणि खोबऱ्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आपल्या सगळ्या भाताला आता गूळ आणि खोबरं लागलेलं आहे, छानपैकी ते मिक्स झालेले आहेत. आता अगदी स्लो गॅसवरती 2-3 मिनिटं आपण झाकून वाफ घेणार आहोत. म्हणजे काय होईल, आपल्या तयार भाताला गूळ आणि खोबऱ्याचा स्वाद लागेल आणि आपला नारळीभात एकदम स्वादिष्ट होईल. 2 मिनिटं झाले, झाकण काढूया. वा, नारळीभात छान झालेला आहे आपला. आता रंग पण सुरेख आलेला आहे आपल्या नारळी भाताला. आपण खडा मसालामध्ये वेलची घातली आहे, पण वरून थोडीशी वेलची पूड घालूया स्वादासाठी. थोडे बेदाणे घालूया, काजूचे काप घेतलेले ते घालूया, थोडे थोडे वरून घालूया, बदामाचे काप घालूया.
ढवळून घेऊया, म्हणजे वेलची पावडर सगळ्या भाताला लागेल. आणि सर्वात शेवटी केशर घेतले ना आपण, ते केशर घालूया. केशराचा रंग नारळी भाताला खूप छान येतो. आपला नारळी भात अगदी सुरेख झालेला आहे. आता आपण गॅस घालवूया आणि 2 मिनिटं झाकून ठेवूया आणि नंतर सर्व करूया. आपला सोपा, झटपट आणि चवदार नारळी भात तयार आहे. 15 मिनिटांमध्ये आपला हा भात तयार झालेला आहे. आता पाहुणे घरी आले की श्रीखंडपुरी किंवा बासुंदी करण्याऐवजी एकदा हा भात करा, पाहुण्यांना तो नक्की आवडेल. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. पुन्हा भेटूया एखाद्या छानशा रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार.